तर आपण बघतोय आज भाजपच्या गटनेतेपदाची निवड झालेली आहे आणि Devendra Fadnavis आता तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत.
आभारी आहे देवेंद्रजी.
उद्या संध्याकाळी 5:30 वाजता हा शपथविधी सोहळा होणार आहे.
विधिमंडळ पक्षातील सर्व आमदारांना विनंती आहे की आता थोड्या वेळाने देवेंद्रजी खाली छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करतील, तर आपण तिथं लाईनअप करून घेऊ. वरते मुख्य नेते जातील, बाकी आमदार आपण सर्व खाली थांबू. आता देवेंद्रजी प्रेस कॉन्फरन्स आहे, ते प्रेस अटेंड करतील आणि 15 मिनिटात पुढच्या खाली येतील. माझी नम्र विनंती आहे आमदारांना की आपण खाली
एक आपल्याला आभार त्यामध्ये आधीच मानावे लागेल की मागे निवडणुकीमध्ये आपले जे प्रभारी होते माननीय भूपेंद्र यादवजी आणि अश्विनी वैष्णवजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि जे आपलं केंद्रीय नेतृत्व आहे, माननीय राजनाथ सिंगजी असतील, माननीय नितीन गडकरीजी असतील, सगळ्या केंद्रीय नेतृत्वाचं देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो.
आपण सर्व आमदारांना विनंती आहे, कृपा करून आपण खाली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ लाईन अप. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फडणवीस यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. Devendra Fadnavis हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी शक्यता देखील होती आणि सगळ्याच माध्यमांमध्ये देखील देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील अशी चर्चा असताना आज मात्र देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis उद्या शपथ घेणार आहेत. भाजपनं दोन केंद्रीय निरीक्षक राज्यात पाठवले होते. निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी हे महाराष्ट्रात आले. त्यांनी भाजपच्या आमदारांसोबत चर्चा केली, नेत्यांसोबत चर्चा केली आणि गटनेतेपदाची निवड झाली. आणि यानंतर आपण बघतोय Devendra Fadnavis यांची इथे आता गटनेता म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अर्थातच उद्या Devendra Fadnavis हे राज्याचे तिसरे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राज्याला आता मुख्यमंत्री जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांच्या रूपात मिळालेले आहेत आणि पुन्हा Devendra Fadnavis हे राज्याचा कारभार आता सांभाळणार आहेत.
निवड झालेली आहे, काय सांग? अतिशय महत्वाचा आज देवेंद्र भाऊची निवड आमच्या गटनेतेपदी झालेली आहे. निश्चित असा पुढचा मार्ग सगळा सुकर झालेला आहे, आपल्याला कल्पना आहे आणि सर्वांना आम्हाला याचा खूप खूप आनंद आहे, अभिमान आहे या गोष्टीचा की आमचे देवेंद्र भाऊ पुन्हा या ठिकाणी गटनेतेपदी त्यांची निवड झालेली आहे.
अनेक संघर्ष जो आहे तो करावा लागला 5 वर्षाच्या काळात, अनेक आरोप प्रत्यारोप त्यांना सहन करावे लागले.
खूप आरोप झाले, विरोधकांनी खूप खूप वाटेल तसे घाणेरडे आरोप केले, पण त्या सर्वांना सामोरं जात आज पुन्हा देवेंद्र भाऊ म्हणाले, मी पुन्हा येईल.
संयमित.
आज पूर्ण ताकदीने अतिशय विक्रमी मतांनी ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आमदार आमचे आलेले आहेत आणि पुन्हा ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून देवेंद्र भाऊजी म्हटले मी पुन्हा येईल. थोडा मधल्या 2.5 वर्षाचा ब्रेक झाला, पण पुन्हा देवेंद्र भाऊ या ठिकाणी राज्यामध्ये मुख्यमंत्री होणार आहेत. आता फक्त सोपस्कार बाकी राहिलेला आहे. ठीक.
दानवे साहेब, दानवे साहेब, काय सांगाल? दानवे साहेब, पुन्हा एकदा Devendra Fadnavis यांची नेतेपदी निवड झालेली आहे.
पहिली प्रतिक्रिया काय?
काय पहिली प्रतिक्रिया?
विधिमंडळ नेतेपदी सर्वसंमतीने देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झालेली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्या हाती येणार याचा सर्व महाराष्ट्रवासियांना आनंद आहे.
कसं आहे, कसं आहे? फ्रेम तरी मिळाली पाहिजे की नको? थोडं फ्रेम तरी. नितेशजी, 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 राणाजी, राणाजी, काय सांगाल? पुन्हा एकदा देवेंद्रजी आहेत, ते आलेले आहेत, काय?
देवेंद्र जी की पहचान एक भगवान इंसान करके, लोगों के सुख दुख में साथ आने वाला इंसान करके उनकी पहचान है। और इस देवेंद्र जी के नाम के चयन से पूरे महाराष्ट्र में दिवाली जैसा माहौल है। और जिस प्रकार से 2014 से 19 तक काम हुए, अब बड़ी तेजी से महाराष्ट्र में सारे जो प्रोग्रेस के काम है, डेवलपमेंट के काम है, वो होंगे सभी।
पुन्हा येणार.